अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील प्रति पंढरपूर समजले जाणारे श्री क्षेत्र संत महिपती महाराज ताहराबाद येथील पांडुरंग उत्सव निमित्ताने श्री क्षेत्र डिग्रस चंद्रगिरी महाराज पायदिंडी सोहळा डिग्रस गावातून ज्ञानोबा तुकाराम जय हरिविठ्ठल च्या हरिनाम गजरामध्ये भक्तिमय वातावरणात निघाला आहे. जय हनुमान भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ डिग्रस यांच्या वतीने या दिंडी सोहळ्याचे प्रथमच यावर्षी आयोजन केले आहे. डिग्रस गावचे ग्रामदैवत श्री हनुमान महाराज, श्री चंद्रगिरी महाराज, चंद्रगिरी महाराज समाधी मंदिरात पूजन करून दर्शन करत हा पायदिंडी सोहळा निघाला आहे. दिंडीमध्ये श्री चंद्रगिरी महाराजांच्या पादुका रथात बसून रथाची पुष्पमाळाने सजावट केली आहे. ट्रॅक्टर, ट्रॉली, पिकअप ही वाहने दिंडीसोबत असल्याने या दिंडी सोहळ्याची शोभा वाढली आहे. या दिंडी सोहळ्यात शेकडो भाविकांनी सहभाग घेतला आहे. माऊली किराणा स्टोअरच्या वतीने भाविकांना चहा नाश्त्याची सोय करण्यात आली. डिग्रस गावातील रस्त्यावरून दिंडी जात असताना नागरिकांनी या दिंडीचे स्वागत करून रथाचे दर्शन घेतले व पायी चालणाऱ्या भाविकांवर पुष्पवर्षाव केला आहे. डिग्रस गावातून या दिंडी सोहळ्याचे प्रथमच आयोजित करण्यात आले आहे, तरीही भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. दरवर्षी हा दिंडी सोहळा अखंडपणे चालू राहील. जास्तीत जास्त भाविकांनी या दिंडी सोहळ्यात सहभागी व्हावे व सहकार्य करावे, असे आवाहन दिंडी आयोजकांनी केले आहे. Mahasatta news bureau, Sangamner.
Vitthal माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. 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 विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.